तर नीट परीक्षेत अपयश आलं, त्यामुळे विद्यार्थिनीनं आपलं जीवन संपवलंय. तर नागपूरच्या हिंगणा भागातील वानाडोंगरी येथील ही धक्कादायक घटना आहे. वैदही अनिल उईके असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. वैदहीचे वडील नागपूर शहर पोलीस दलात कार्यरत आहे. तर नागपूरच्या हिंगणा भागातील ही अत्यंत दुःखद घटना समोर येते. नीट परीक्षेत अपयश आल्यानं या विद्यार्थिनीनं आपलं जीवन संपवलंय. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातोरे यांच्याकडून. तेजस, काय अधिक माहिती आहे? नीट परीक्षेत अपयश आल्यानं विद्यार्थिनीनं आपलं जीवन संपवलंय.
धक्कादायक घटना नागपूर जिल्ह्यातील हिंगणा भागातील वानाडोंगरी येथे घडली आहे. मंगलमूर कॉलनीमध्ये राहणारी वैदही अनिल उईके सतरा वर्षीय हिने आत्महत्या केली आहे. नीटचे अपयश ह्या विद्यार्थ्यांना सतत जाणवत होता आणि एकंदरीतच बघितलं असेल तर यावर्षी नीटची परीक्षा तिने दिली होती. तिला स्कोर कमी असल्याने ती पुन्हा परीक्षा तयारीसाठी एक ट्युशन सुद्धा अकॅडमी जॉईन केली होती. मात्र संपूर्ण तिच्या याच्यात निराशा होती आणि वैदहीने जी आत्महत्या केली आहे ते आत्महत्याचे जे कारण आहे ते एका एका अर्थाने नीटचे अपयश असल्याचे म्हणलं जात आहे. यापूर्वी सुद्धा सोमवारी फैश नावाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासकाच्या तणावामुळे आत्महत्या केल्याचे समोर येत आहे. चिंता.
नक्कीच, त्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त होते. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.